तुम्हाला जर मी म्हटलं की टाटा मोटर्सच्या सफारी, हॅरियर सारख्या गाड्या महिला कर्मचाऱ्यांनी तयार केल्या आहेत, तर तुम्हाला विश्वास बसणार नाही ना? पण हे खरंय. मग आता याची सुरुवात नेमकी कशी झाली? तर टाटाच्या हॅरियर आणि सफारी या गाड्यांचे प्रोडक्शन बाकीच्या गाड्यांच्या तुलनेत कठीण असल्याने त्यासाठी स्किल वर्कर्स नेमणे गरजेचे होते. तरीही टाटा मोटर्सने त्यावेळी हे काम ग्रामीण भागातील महिलांकडूनच करायचे ठरवले. मात्र यासाठी त्यांना अनेक प्रॉब्लेम्सचा सामना करावा लागला. यामागे ग्रामीण मानसिकता, मुलींच्या लग्नाची घाई, त्यांची सुरक्षा यामुळे मुलींना कामावर पाठवायला पालक तयार नव्हते. मात्र टाटा मोटर्सनेही हार मानली नाही. त्यांच्या काउन्सिलर्सनी मुलींच्या आई वडिलांना त्यांच्या राहण्याची, जेवणाची, सुरक्षेची हमी दिली आणि दोन हजार एकवीसला तीनशे मुलींसोबत पिंपरी चिंचवड येथे वुमन इन ब्ल्यू हा प्रकल्प सुरू केला. मग ती धुळ्याची वैशाली पाटील असो वा गोंदियाची वीणा टेंबरे किंवा नगरच्या शिर्डी गावातील रोहिणी ढोले, या सर्वांची स्टोरी सारखी आहे. परिस्थिती समोर न झुकता त्या मेहनत करताय. ज्या मुलींनी कधी हातात स्क्रू ड्रायव्हर सुद्धा धरला नव्हता, त्याच आता आज आत्मविश्वासाने गाड्या बनवत आहेत. सलाम त्यांच्या कर्तृत्वाला आणि जिद्दीला.